तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत 38 साईजच्या ब्लाऊजला परफेक्ट हे जे डॉट असते ते कशा प्रकारे जे ते किती अंतरावर द्यायचे काय ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं गळ्याला पायपिंग किंवा पट्टी न लावता आपण एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये गळा कशा प्रकारे रेडी करायचा ते, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर चला आता आपण याला डॉटचं मार्किंग करूया. तर इथे बघा 38 साईजसाठी आपल्याला इथे बघा योगपट्टी काढल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्यात आपल्याला हा डॉट द्यायचा आहे ना, तर इथे पण जेवढं पण शिल्लक राहिलेलं असेल तर इथे बघा हे जेवढं पण शिल्लक राहिले त्याचं असं हाफ करून घ्यायचं आणि इथं मार्किंग करून घ्यायचं. ओके, त्याच्यानंतर हा जो मधला डॉट असतो ना तो आपल्याला इथून बघा 4 इंचावर घ्यायचा आहे, कारण इथं अर्धा इंच आपलं हुकाईसाठी जातं, तर असं हुकाईचं सोडून आपल्याला 3.5 इंचावर इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा जो डॉट आहे ना तर दोन्ही साईडला आपल्याला पाऊण पाऊण इंचाचा घ्यायचा आहे. तर बघा इकडच्या साईडला पाऊण इंच आणि इकडच्या साईडला पाऊण इंच, ते बघा अशा प्रकारे दोन्ही साईडला पाऊण पाऊण इंच मार्किंग करायचं. म्हणजे टोटल जो tucks आहे तो टोटल tucks होतो आपला 1.5 इंचाचा. तर बघू शकता एकदम परफेक्ट असा 1.5 इंचाचा हा tucks घ्यायचा, म्हणजे पफ जो आहे ना ते एकदम परफेक्ट असा येतो. आणि एकदम कमी चेस्ट असेल तर तुम्ही इथं अर्धा अर्धा इंचाचा डॉट घेतला तरीही चालतो, तरी पण एकदम परफेक्ट असा येतो. त्याच्यानंतर हा जो साईडचा tucks आहे तो इथं बघा खालून आपल्याला इथं 2 इंच मार्किंग करून घ्यायचा आणि इथून आपल्याला इकडे हे टक्सचं मार्किंग करायचं आहे. तर इथे tucks किती अंतरावर घ्यायचं, तर ह्या दोन्ही tucks किती अंतर आहे ते मोजायचं. तर या दोन्ही tucks इथे बघा 2.25 इंचाचं अंतर आहे आपलं, तर इकडच्या साईडला पण आपल्याला 2.25 इंचावर मार्किंग करून घ्यायचं इथे बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर इथून हा जो tucks आहे तो आपल्याला अशा प्रकारे हा इथला tucks द्यायचा आहे. हा tucks जो आहे तो आपल्याला फक्त अर्धा इंचाचा द्यायचा आहे, म्हणजे इकडच्या साईडला पाव इंच आणि इकडच्या साईडला पाव इंच अशा प्रकारे. ते बघा अशा प्रकारे हा जो आहे तो पाव पाव इंचाचा tucks द्यायचा आहे. टोटल tucks जो आहे तो अर्धा इंचाचा झाला पाहिजे. त्याच्यानंतर हा साईड tucks आहे ना तर इथे बघा इथून वरती आपल्याला 1.5 इंच हा जो आपण tucks घेतलेला आहे इथून वर 1.5 इंच मार्किंग करायचं आणि इथून आपल्याला हा tucks द्यायचा असतो. तर हा जो tucks आहे हा पण फक्त आपल्याला अर्ध्या इंचाचा द्यायचा असतो, म्हणजे असा दोन्ही tucks पाव पाव इंच दोन्ही साईडला. तर इथे बघा अशा प्रकारे हे 38 साईजसाठी हे 4 टक्सचं मार्किंग आहे. चला आता आपण हे tucks मारून घेऊया. आणि हा पण tucks आपल्याला फक्त अर्धा इंचाचाच मारायचा आहे. आणि इथल्या टक्सला बघा बऱ्याच वेळा ना 4 tucks इथं टोक आल्यासारखं होतं, तर टोक येऊ नये म्हणून कसा tucks मारायचा ते इथे बघा मी कसं राऊंडमध्ये इथं हलकसं राऊंडमध्ये इथं टक्सचा दिलेला आहे मार्किंग, त्यानुसारच आपल्याला इथं tucks मारून घ्यायचा, म्हणजे टोक अजिबात दिसत नाही. ओके, त्याच्यानंतर इथे बघा हा साईड tucks मारून घ्यायचा आणि लगेच हा पण आपल्याला इथला tucks मारून घ्यायचा आहे.
तर इथे बघा हे चारही tucks मारून झालेत एकदम परफेक्ट असे. आणि इथे बघू शकता एकदम परफेक्ट असा पप आलेला आहे आणि हे प्रेस केल्याच्या नंतर पूर्ण व्यवस्थित असा सेट होतो एकदम. इथे बघा. आणि आता आपल्याला योगपट्टी जोडायची. तर योगपट्टी जोडताना एक टिप लक्षात ठेवायची, हा जर टोक असतो ना तो आपल्याला थोडंसं पुढं काढायचा. इथे बघा आपल्याला शिलाई इथून मारायची असते ना, त्यामुळं ह्याचा ब्लाऊजचा आणि ह्याचा हा पार्ट जोडला पाहिजे. बरेच जण काय करतात, हे टोक इथं जोडतात आणि इथून शिलाई मारतात. मग ओपन केल्याच्या नंतर हा जो पार्ट आहे तो पुढे येतो. तर इथे बघा आपण समजा ओपन केला ना तर आपला वरचा पार्ट आहे तो ओपन येत नाही, मग हुकाय पट्टी पण आपली व्यवस्थित लागत नाही. त्याच्यासाठी योगपट्टी थोडीशी पुढे ठेवायची आणि नंतर मग इथून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि योगपट्टी जोडताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा जो आपण मधला डॉट दिलेला असतो ना तो अशा प्रकारे इथे बघा फोल्ड करायचा आणि नंतर मग याच्यावर शिलाई मारायची, म्हणजे आपला जो tucks आहे तो दबला जात नाही. इथे बघा एकदम परफेक्ट असा आपली ही 38 साईजच्या 4 tucks ब्लाऊजची इथं फ्रंट पार्टची स्टिचिंग झालेली आहे, एकदम परफेक्ट फिनिशिंग. आणि आता अजून ओके, तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण ब्लाऊज एकदम परफेक्ट शिवला आणि छातीतही बरोबर बसतो आपला ब्लाऊज, पण बऱ्याच वेळा काय होतं हेवी बस असल्यावर आणि कमर एकदम छोटीशी असते, म्हणजे 36 साईजचा ब्लाऊज असला तर छाती 36 आणि कमर फक्त 28 इंच अशा बऱ्याच वेळा आपल्याकडे कस्टमर येतात की त्यांची चेस्ट हेवी असते पण कमर एकदम कमी असते. अशा वेळेस काय करायचं, आता इथे बघा हा पार्ट तुम्हाला इथे सरळ दिसतोय, ओके. सरळ दिसत जरी असला तरी हा पार्ट आपण उलटा करायचा. उलटा केल्याच्या नंतर इथे तुम्हाला दिसतं बघा योगपट्टी आपली थोडीशी पुढे आलेली असते. आता सरळ लाईनीत बघायला गेलं तर इथे बघा अशा प्रकारे ही आपली योगपट्टी येते. इथून मग आपल्याला ही जी योगपट्टी आहे ना ती एवढी अशी कट करायची असते. तर याच्यामुळे काय होतं, आपला ब्लाऊज जो आहे ना तो कमरेत एकदम फिटिंग बसते. नाहीतर आपले हुक लावल्याच्या नंतर बघा जिथं आपण हुक आहे असते ना तिथं आपला ब्लाऊज थोडासा उचलल्यागत होतो. ज्यांची कमर कमी असते त्यांना हा प्रॉब्लेम येतो. त्याच्यासाठी ही टिप खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा आपण योगपट्टी जोडून घेतो ना त्याच्यानंतर इथे बघा असं उलटं करून बघायचा ब्लाऊज आणि हे जे एक्स्ट्रा चालेल असताना ते इथं एवढं कट करून घ्यायचं. त्याच्यामुळे आपली हुकाय पट्टी ही सरळ येते आणि ब्लाऊज कमरेत आणि छातीत दोन्हीही इथं एकदम परफेक्ट असा बसतो. तर कशी वाटली ही टिप मला कमेंट करून सांगा आणि अशाच टिप्स जाणून घेण्यासाठी फॉलो नक्की करा. Thank you.